इथे कारली घेतले, 2 कारली होती, त्याच्याशी गोल गोल असे चकटे करून घेतले. आज आपण बघणार आहोत की फ्राय कारली थोड्या तेलामध्ये आणि तव्यावर. तर त्याच्यासाठी आपण पहिलं त्याला मीठ लावून घेऊ. मीठ लावूया त्याच्यासाठी, हे बघा. त्याच्यानंतर थोडी हळद टाकूया. हळद आणि मीठ टाकून चांगलं ते एकत्र करून घेऊया. आणि हे सगळं मीठ आणि हळद लावून आहे ना 5-10 मिनिटं असं ठेवून द्यायचं. सॉरी, खाली पडलं. 5-10 मिनिटं असं ठेवून द्यायचं सगळं एकत्र करून, म्हणजे ते नरम पडतील कारली. तर आता 5-1 मिनिटं झाली की आपण पुढे रेसिपीला सुरुवात करू. कारली चांगली अशी नरम झाली ती बघा. आता आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर थोडं टाकूया, 2 चमचे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. आणि 2 चमचे बेसन पीठ. तर आपण हा घरगुती लाल तिखट मालवणी मसाला टाकूया. हा बघा, याच्यामध्ये तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता, धने पावडर पण टाकू शकता. धने पावडर माझ्याकडे संपले त्यामुळे मी नाही आणली. आता ह्या मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं सामान सगळं असतं मालवणी मसाल्यामध्ये, म्हणून मी एक्स्ट्रा टाकत नाही स्पेशल, अशी गोष्ट आहे. आता काय करायचं, आता आपण हे सगळं एकत्र करून असं घेऊ हळूहळू. हे मिश्रण सगळं एकत्र करूया, सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण फ्राय करूया तव्यावर तेल टाकून. तर आपण पॅन ठेवूया. पॅन ठेवलाय, आता तो जरा पॅन तापू दे. पॅन तापलाय, आता आपण तेल टाकून घेऊ. आपल्याला फ्राय करायचं आहे, एवढं तेल टाकून घ्यायचं, सगळीकडे ते पसरवायचं असं. आता एक एक कारलं आपण त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकू. मस्तपैकी कुरकुरीत होतात कारले एकदम, खायला पण मस्त. सगळीकडे अशी घालून घ्यायची. थोड्या वेळाने हे असे परतून घ्यायचे, एक एक हे असे परतून घ्यायचे. हे असे सगळे परतून झाले, खालून पण त्यांना जरा व्यवस्थित हे बघा कुरकुरीत व्हायला लागलेत आता, वास पण छान येत आहे. तुम्ही कशा असेच पण खाऊ शकता. हे बघा दिसायला पण छान येते एकदम.
असे नक्की करून बघा तुम्ही, मस्त लागणार. लहान मुलं पण आवडीने खातील, कारण कारलं हा सगळेच जण खायला बघत नाही. आणि हे असे दुकानात पण भेटतात, पण आपण घरामध्ये करून मस्तपैकी करून खायचे दुकानापेक्षा. हे बघा, अरे जरासे असे थोडून परतून घ्यायचे पटापटा. असं काट्यासारखा चमचा असेल ना तर बरं पडतं, ते सोपं होतं. हे बघा, आता कुरकुरीत तयारच होत आली. बघा, आता आपण प्लेटीमध्ये काढून घेऊ मस्तपैकी. एकदम खायला पण कुरकुरीत, चवीला पण लई भारी करेली फ्राय. हे बघा, सगळ्या अशा काढू मस्तपैकी.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये प्लीज लिहून पाठवा, आवडली की नाही. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.